तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, आज आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता खेळायला निघालो आहे खाली. आपल्यासोबत आहे आदेश आहे, कोकणी आदेश, आणि इकडे आहे प्रणय आणि हा मध्ये राख्या दादा, हा अमोल. आम्ही चाललोय आता क्रिकेट खेळायला. निघाले आता आम्ही. हे बघा, आम्हाला 3 ओव्हरमध्ये 29 रन मारले नाही.
किपर काम झालं की येतो.
आत्ता बघूया आम्ही जिंकतो की हारतो. आमचा बॅट्समन उतरला आहे अमोल आणि इकडं आहे दर्शन नॉन स्ट्राईकला. बघूया आम्ही जिंकतोय की आता हरतोय. वाईट लय गेलं रे.
अरे तू बॅट्समन.
बॉलिंग करतोय अथर्व. स्ट्राईकला आहे तो अमोल आणि नॉन स्ट्राईकला आहे तो दर्शन. पाहूया. थांब थांब, परत परत. अरे टाक तू टाक. टोलवलाय तिकडे राहुलच्या हातात 2 रनासाठी. हे आपल्याला किती 29 करायचं की 30 करायचं आहे? 29 करायचं आहे. काही दिवसापूर्वी आम्ही अंडरम केलं होतो, आता ओव्हरम खेळतोय. हे अबो, हे याची छाती लागली. आवाज बघ कसला आला, डुप.
आज काय आहे? बॉल आहे. दोन चेंडू दोन धावा अशी तऱ्हेने आपल्याला मिळाले. फुल चेंडू.
ए थांब थांब, ए धाव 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 धाव. ए नको नको नको. आ, नशीब बघून धावे.
चार धावा. इकडे, इकडे, वरती पण, वरती. टप्पा आला की इकडं, तिकडं जाईल बरोबर वरती. मस्त मस्त.
ये बस कर, बस कर.
5 रन, 4 बॉल, तू 4 बॉल ना. गेलो ऑलराऊंडर आधी मग तुमचा. मस्त.
मस्त टोलवलं इकडं.
होय ना सिद्ध्या? हा, सिद्ध्याने आर्यन डॉन मग दोघंच.
ओ मस्त बॉल होता.
7 रन, 7 रन.
6 ball 7 run.
ओव्हर झाली. पहिल्या ओव्हरला आम्हाला 8 रन केलेले आम्ही. दिव्यादाचा ब्लॉग चालू आहे आणि दिव्यादा इकडं टेकून बसलाय. मॅच खेळायला आला की मॅच बघायला आला काही कळत नाही.
बॉल हरवलाय. शेवटची मॅच आहे आणि बॉल स्वतः आहे सगळं पोर. बघा, इकडे बॉल रानात गेलाय तर काय भेटत नाही आहे.
चल ये उद्या बघू हा.
हो. याने आशा सोडली, बॉल भेटणार नाही असा घरी जायचं म्हणतात आहे. बघा, इकडे गेलाय बॉल रानात. हो, असं पोर बॉल शोधित नाही काय रे? बॉल शोधणार कोण तिकडं? हा, निघालं सगळं. बॉल कोण शोधणार आता? आम्ही क्रिकेट खेळून चाललेलो आहे घरी. आज संध्याकाळी आहे नमन, तर नमन बघायला जाणार आहे आम्ही. ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत टाटा बाय बाय. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे नमन बघायला जाकादेवीमध्ये. हे बघा, आपल्यासोबत सर्व पोरं आहेत. हे बघा, अण्णा पण आहे इकडं.
ए थांब, ए थांब, ए थांब, येतोय.
निघालेलो आहे आता मी नमन बघायला. तर आता मी निघालेलो आहे. गणपती बाप्पा!
अरे हे बघ, 5000 पब्लिक घेऊन येतोय मी.
निघालेलो आता आम्ही.
5000 पब्लिक घेऊन येतोय.
जाम असणार आहे मित्रांनो, जाम पब्लिक आहे नमन बघायला. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये. आता आम्ही जाकादेवीमध्ये उतरलोय. हे बघा सर्व पोरं. ही गाडी आहे इथं लावलेली आहे, पार्किंग केलेली आहे. हे बघा, इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे. आणि हा, इकडे मागे स्टेज आहे. हा एंट्री गेट आहे इथून. आता आम्ही निघालो जायला. एंट्री गेट बघा, किती सुंदर छान प्रकारे एकदम भारी सजावट केली इकडं. हे बघा, आम्ही निघालेलो आता सर्वजण इकडे. पाहू शकता तुम्ही सजावट बघा किती एकदम भारी, एकच नंबर. आणि आमच्या वाडीतलं पब्लिक सगळं नमन प्रेमी. मित्रांनो, किसन भवन या इमारतीचा उद्घाटन सोहळा होता, उद्घाटन सोहळा आहे. त्यानिमित्तानं इथे पूजा आणि नमनाचा कार्यक्रम आहे.
इथे पूजा मांडले, हे बघा इकडे पूजा मांडले इकडे, हे बघा दर्शन होत आहे. तुम्ही या पब्लिक आला. पूजा बघा एकदम भारी बांधले एकदम, हे बघा. एक नंबर. आम्हाला बसायला जागा भेटली इथे, हे बघा. आणि पब्लिक फुल जाम झालंय, हे बघा. फुल हाऊस फुल झालंय, पूर्ण पब्लिक फुल आहे. हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली यांचं नमन आहे इथं. पब्लिक जाम आहे.
पण कशासाठी आला तिथे? नंदाराणी यशोदा, मी तुझ्या बाळाचे मुखदर्शन घेण्यास आले आहे. मी मथुरेची राहणार आहे. माझे पती श्रेष्ठ विद्वान ब्राह्मण आहेत. त्यांनी त्यांच्या दिव्य शक्तीने पाहून सांगितले की नंदाच्या घरी एका महान आत्म्याने जन्म घेतला आहे. त्याचे दर्शन घेताच स्वर्गसुख प्राप्त होईल, म्हणून मी इथवर आले आहे. मी ब्राह्मण पत्नी आहे म्हणून तुला माझी भेट देऊ शकत नाही, परंतु तुझ्या बाळाला एक वर देऊ शकते. माझ्या पतिदेवांकडून मला एक सिद्धी प्राप्त आहे. माझ्या स्तनातून सदैव अमृतधारा वाहत असतात. त्या तुझ्या बाळाला पाजल्यास तो अमर होईल. दे दे तुझे बाळ दे माझ्याकडे.
शेवटी या सुंदर स्त्रीनं या यशोदा माईवर मोहपाशाने निर्माण करून त्या नवजात बालकाला आपल्या जवळ घेतलेला आहे आणि क्षणाचाही विलंब न लावता लगेच त्या ठिकाणी एक अकराळ विकराळ अशी पुतना राक्षसी लगेच प्रगट झालेली आहे आणि त्या नवजात बालकाला आपल्या जवळ घेतलेला आहे आणि आपल्या स्तनातून ही पुतना राक्षसी त्या बालकाला विषप्रयोग करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु ते नवजात बालक त्या नवजात बालक विष्णुधारी अवतार कृष्णदेवाने हे सारं मोडून काढत त्या पुतण्याच्या स्तनातून रक्त प्राशन करून अशा प्रकारे या पुतना राक्षसीचा वध करण्यात आलेला आहे. सादर झालेला भाग आहे पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध.
आता नमन संपलंय आणि आम्ही चाललोय आता घरी. सर्व पब्लिक निघालंय. चला आता घरी जाऊया. तर आजची व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.